श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. कशा आहात सर्वजण? स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर लवकर जॉईन व्हा सर्वांनी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय भीम, जय शिवराय. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? झालं का सर्वांचं फराळ जेवण? श्री स्वामी समर्थ, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात सर्वजण? चला लवकर लवकर जॉईन व्हा लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईक करून कमेंट करायचं आहे, लवकर या. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, सर्वांचं स्वागत आहे. या सर्वांनी लवकर लवकर या प्लीज. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. चला लवकर लवकर जॉईन व्हा, लाईव्ह जॉईन करा सर्वांनी, लवकर लवकर या. झालं का फराळ जेवण? श्री स्वामी समर्थ, जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. बोला, कशा आहात सर्वजण? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय भीम, जय शिवराय. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही? झाला का तुमचा फराळ? कुणाकुणाचा उपवास आहे? कुणाकुणाचं जेवणाचं आहे? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही सर्वजण? लवकर लवकर या प्लीज. चला लवकर लवकर जॉईन करा सर्वांनी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. लाईक डन, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. खूप खूप धन्यवाद, तुम्ही लाईक डन केले. कुठून बोलताय ते पण सांगा प्लीज. तुमचा परिचय द्या. झालं का जेवण तुमचं? उपवास होता का तुमचा? कमेंट करा प्लीज. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. Kavita Khandu या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? तुमचं झालं का जेवण? उपवास आहे का तुम्हाला? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा प्लीज. कुठून बोलताय ते पण सांगा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही सर्वजण? लवकर लवकर जॉईन करा प्लीज, सर्वांनी या लवकर लवकर. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वांनी लवकर लवकर जॉईन करा प्लीज. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला जॉईन करा लवकर लवकर या सर्वांनी प्लीज. लाईव्हला जॉईन करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आळस येतोय माहिती का, असं बसून कोणी नाही आलं की आळस येतो बरं का. पटापट जॉईन करा सर्वांनी. उड़ते बादल से पूछो, बहती नदिया से पूछो, इन बहारों से पूछो, इनको पता है मेरा नाम.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्हमध्ये. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात सर्वजण? लवकर लवकर जॉईन करा प्लीज.
सर्वांनी लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुणाकुणाला उपवास आहे त्यांनी नक्की सांगा प्लीज. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईक कमेंट करा प्लीज. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्ह जॉईन करा प्लीज. सर्वांनी लवकर लवकर जॉईन करा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.